अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे.
नमस्कार, मी अनिल दुबदाळे दिव्य बेळगाव चंदगड लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत करत असून एका महत्त्वाच्या विषयावर आज आपल्याशी बोलत आहे. बघा, चंदगड येथील संभाजी चौक ते पंचायत समितीकडे जाणाऱ्या रस्त्यालगत असलेल्या सध्याच्या के डी सी बँकेच्या जवळपास जाणाऱ्या या रस्त्यालगत असलेले एक भले मोठे झाड कोणत्या कारणास्तव तोडले गेले हे कळत नाही, म्हणून हा प्रपंच. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अखत्यारीत असलेल्या या रस्त्यालगतचे हे झाड प्रचंड मोठे झाड, आंब्याचे की अन्य कोणत्या जातीचे हे आता स्पष्ट होत नाही, मात्र हे झाड भले मोठेच्या मोठे याचा बुंदा आपण पाहत आहात. या बुंद्यावरून ते झाड किती मोठे होत असेल याचा अंदाज आपल्याला सहज लागू शकतो. हे झाड कुठल्या कारणास्तव तोडले हे संबंधित विभागाने स्पष्ट करावा करावे यासाठी हा व्हिडिओ आम्ही प्रसिद्ध कर केलेला आहे. संबंधित विभाग म्हणजेच प्रथम सार्वजनिक बांधकाम विभाग आणि त्यानंतर वन विभाग, या दोन विभागाकडून हे झाड तोडल्याबाबत स्पष्टता व्हावी अशी अपेक्षा आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अखत्यारीत असलेल्या या रस्त्यालगतचे हे भले मोठे झाड काहीच कारण नसताना का तोडले गेले हा पहिला प्रश्न आहे. हे झाड तसे पाहता सार्वजनिक बांधकाम विभागाच्या या रस्त्याच्या कडेला एक बाजूला असल्याचे दिसून येते. या झाडाच्या काही अंतरावरच पंचायत समितीचे मोठे कार्यालय आहे. तालुका स्तरावरील या कार्यालयानजीक हे झाड पुन्हा कदाचित सार्वजनिक बांधकाम विभागाचे पंचायत समितीच्या अखत्यारीत हा रस्ता वा असावा असावा कदाचित, म्हणून त्याचा आम्ही पंचायत समितीचा इथं उल्लेख करत आहोत. त्यामुळे जर पंचायत समितीच्या अखत्यारीत बांधकाम विभागाकडील हा रस्ता जर असेल तर या ठिकाणी पंचायत समितीचा देखील संबंध येऊ शकतो, म्हणून हे स्पष्टीकरण करत आहे. जर का नसेल तर जिल्हा परिषद बांधकाम विभागाच्या माध्यमातून याकडे पाहावे लागेल. एकंदरीत बांधकाम विभाग दोन्हीपैकी कोणतेही एक कडून ही अपेक्षा आहे की हे झाड कोणत्या कारणाने तोडले गेले असावे. दुसरी बाब, हे झाड तोडण्याचा परवानगा परवाना वन विभागाकडून घेण्यात आलेला होता का आणि तो वन विभागाने तोड परवाना दिला होता का, याबाबत या दोन्ही विभागाकडून माहिती मिळणे अपेक्षित आहे. हे झाड काहीच कारण नसताना का तोडले गेले? या झाडामुळे कुणाला उपद्रव होत होता? या झाडामुळे कुणाचे नुकसान होत होते? हे झाड हे रस्त्याच्या कडेला म्हणजे रस्ता आणि गटरच्या मध्ये म्हणजे कोणाच्याही मालकीच्या हद्दीत नसल्याचे स्पष्ट होते. यावर मालकी बांधकाम विभागाचीच असावी हे प्रथमदर्शनी तरी दिसून येते. मग असे असताना काहीच कारण नसताना हे झाड तोडण्याचे कारण काय हे इथे नमूद करावेसे वाटते. आश्चर्याची बाब म्हणजे चंदगडमधील किंवा चंदगड तालुक्यातील जे पर्यावरण प्रेमी आहेत यांची इथं आठवण करावी वाटते. ज्यावेळी पाटणे येथे ए व्ही एच हा प्रकल्प आणला गेला होता, त्या प्रकल्पामुळे जनमानसांची मोठ्या प्रमाणात हानी होणार, आरोग्यावर मोठा परिणाम होणार म्हणून ज्या पर्यावरणप्रेमींनी हा प्रकल्प कसोशीने पाठपुरावा करून हटवला, अशाच पर्यावरणप्रेमीपैकी काहींना तालुक्यातील रस्त्यालगतची भली मोठी झाडे रस्ता होण्यापूर्वीच दोन चार वर्ष अगोदर तोडताना ती तोडण्यासाठी प्रतिबंध का केला नाही हा प्रश्न इथं उपस्थित करावासा वाटतो. कारण खरोखर जर पर्यावरणप्रेमी तालुक्यामध्ये आहेत तर अशा सर्वच पर्यावरणप्रेमी, अर्थात त्यात मी आहे, आम्हीही असा प्रयत्न झाडे तोडण्याविरुद्ध केला. तालुक्यातील प्रामुख्याने वेंगुर्ला बेळगाव मार्गावरील चंदगड तालुक्यातील हद्दीतील अनेक प्रचंड भली मोठी झाडे, मोठमोठी झाडे जी रस्त्यापासून दूर असताना देखील तोडली गेली. रस्ता करण्याच्या बाबत कोणतीही अद्यापही हालचाल नाही, मात्र या झाडांच्यावर बेतले आणि ती झाडे नष्ट करण्यात आली.
याचाच परिणाम म्हणून तालुक्यातील जे वृक्ष किंवा झाडे जे वन जे आहेत त्यांचा ऱ्हास होत असल्यामुळे आज आपण पाहतो की जवळपास सिंधुदुर्ग म्हणजे कोकण आणि गोवा या विभागामध्ये ज्या प्रमाणात उष्णता आहे तशाच प्रकारची उष्णता आज आपण अनुभवत आहोत. याचे हे महत्त्वाचे ज्वलंत उदाहरण आहे. झाडे तोडण्याची कारणे सहसा स्पष्ट केली जाणार नाहीत हे देखील सर्वांनाच माहिती आहे, कारण का याची आम्हाला सवय झालेली आहे. झाडे तोडली जातात किंवा झाडाच्या बुडक्यांना विस्तव लावला जातो, झाडे नष्ट केली जातात, झाडांचे नंतर वसाहत होते, झाडांच्या फांद्या, झाडाची बुंदे हळूहळू ते त्याचा त्याची विल्हेवाट होते. हे आपण उघड्या डोळ्यांनी पाहतो. कोण काय करायला, कोण कोणाची काही चौकशी नसते, काय नसते. प्रत्येकाने आपापल्या कामामध्ये गुंतून घेतलेले असले त्यामुळे या बारीक सारीक गोष्टीकडे फारसे कोणाचे लक्ष नसल्याचेही आपण जाणवतो, आपल्याला जाणवतं किंवा पाहतो. मात्र एक सुज्ञ नागरिक म्हणून प्रत्येकाचे कर्तव्य आहे की निसर्गाचे जर ऱ्हास होत असेल तर त्याला आपण जबाबदार आहोत. कारण अशा प्रकारचे झाडे नष्ट होत असताना किंवा तोडली जात असताना कारणास्तव त्याची विल्हेवाट होत असताना आपण उघड्या डोळ्याने जर पाहत राहिलो तर पर्यावरणाच्या हानीला आपण देखील हातभार लावत असतो हे स्पष्ट होते. चंदगड तालुक्यासारख्या निसर्गरम्य तालुक्याची आता ही अवस्था होत आहे. दिवसेंदिवस जे वृक्ष नष्ट होत आहेत वेगवेगळ्या कारणास्तव, त्यामुळे आज आपण पर्यावरणामधील जो बदल जो आहे तो पाहत आहोत. प्राकृतिक बदल हा नैसर्गिकरित्या जरी असला तरी आपण मानव या बदलाला थोडेफार कारणीभूत नक्कीच आहोत, थोडेफार म्हणण्यापेक्षा अधिक कारणीभूत आहोत. तालुक्यातील जी वनसंपदा आहे, वृक्षसंपदा आहे ती नष्ट होत आहे, तिचा ऱ्हास होत आहे. म्हणून आजच्या मितीला आपण पाहतो की एकंदरीत जे चंदगड तालुक्याचे वातावरण जे आहे त्यावर दुष्परिणाम होत असून आपण मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे गोवा किंवा सिंधुदुर्गमध्ये राहतो का असा आभास होत आहे किंवा जाणवत आहे. आपले नागरिक या नात्याने एक कर्तव्य आहे की अशा ज्या अनिष्ट घटना घडत असतात त्याला प्रतिबंध करण्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजेत. बांधकाम विभागाच्या अखत्यारीत असलेल्या झाडाची शोकांतिका कथन करत असताना खेद वाटतो की एवढे मोठे चंदगड शहर, या चंदगड शहरातील इतके लोकवस्तीचे हे शहर आहे की त्यातील कोणालाही देखील हे झाड कोणत्या कारणास्तव तोडले जात आहे किंवा तोडले गेले यांनी या याबाबत जराही प्रश्न पडला नव्हता असेल का किंवा नसेल. या अनुषंगाने असे सांगावेसे वाटते की सार्वजनिक बांधकाम विभागाकडून किंवा वन विभागाकडून हे झाड कोणत्या कारणास्तव आणि कोणी तोडले याची चौकशी होऊन संबंधितावर कारवाई करण्याची अपेक्षा व्यक्त केली गेली तर त्याबद्दल नवल वाटू नये किंवा वाईट वाटून घेऊ नये. कारण का या दोन्ही विभागाकडून अपेक्षा आहे की झाड कोणत्या कारणास्तव आणि कोणी तोड तोडले, त्याला तोड तोड परवाना होता का, आणि जर होता असेल तर याची चौकशी करून हा तोड परवाना देण्यात आला आहे का, याबाबत दोन्ही विभागाकडून आता उत्तराची अपेक्षा आमच्यासारख्या निसर्गप्रेमीने व्यक्त केली तर त्या त्याबाबत मनामध्ये कुठल्याही प्रकारची शंका घेऊ नये. कारण का नक्कीच आम्ही पर्यावरणप्रेमी आहोत आणि पर्यावरणाविषयी आम्हाला आदर आहे. या व्हिडिओच्याद्वारे आणि एक संपादकीय या माध्यमातून आशा करत आहे की हे झाड कोणत्या कारणास्तव तोडण्यात आले याचे स्पष्टीकरण संबंधितांनी करावे. धन्यवाद.
धन्यवाद. मी शुभांगी पाटील, डीबीसी लाईव्ह न्यूजकरिता. पाहत रहा डीबीसी लाईव्ह न्यूज.